नमस्कार मित्रांनो आणि स्वागत आहे तुमच्या आवडत्या सरकारी नोकरी मार्गदर्शन चॅनलवर. आजची बातमी सरकारी नोकरीच्या शोधात असलेल्या प्रत्येक तरुणासाठी जॅकपॉट ठरू शकते, कारण भारतीय रेल्वेमध्ये ज्युनियर इंजिनियर म्हणजे JE पदांसाठी तब्बल दोन हजार पाचशे एकोणसत्तर जागांची बंपर भरती जाहीर झालीय. ही संधी सोडू नका. चला, लगेच जाणून घेऊया R R B JE भरती दोन हजार पंचवीसचे संपूर्ण तपशील. भारत सरकारचे रेल्वे मंत्रालय म्हणजेच railway recruitment board R R B मार्फत ही भरती प्रक्रिया सुरू झाली आहे. या भरतीचं नाव आहे R R B JE भरती दोन हजार पंचवीस. यामध्ये केवळ ज्युनियर इंजिनियर म्हणजे JE नव्हे, तर आणखी दोन महत्त्वाची पदे आहेत. डेपो मटेरियल सुप्रिटेंडंट म्हणजेच D M S, chemical आणि मेटलर्जिकल असिस्टंट म्हणजेच C M A. या तिन्ही पदांसाठी एकूण दोन हजार पाचशे एकोणसाठ जागा उपलब्ध आहेत. भारतीय रेल्वेत करिअर करण्याची ही एक सुवर्ण संधी आहे. आता सर्वात महत्त्वाचा मुद्दा, शैक्षणिक पात्रता. तुम्ही कोणत्या पदासाठी अर्ज करू शकता ते पहा. पद क्रमांक एक, ज्युनियर इंजिनियर म्हणजे JE. या पदासाठी उमेदवाराकडे संबंधित शाखेतील इंजिनिअरिंग डिप्लोमा म्हणजेच mechanical, electrical, electronics, civil, computer science इत्यादी असणे आवश्यक आहे. पद क्रमांक दोन, डेपो मटेरियल सुप्रिटेंडंट म्हणजेच D M S. यासाठी कोणत्याही शाखेतील इंजिनिअरिंग डिप्लोमा असलेले उमेदवार अर्ज करू शकतात. पद क्रमांक तीन, केमिकल आणि मेटलर्जिकल असिस्टंट म्हणजेच C M A. या पदासाठी उमेदवाराने पंचेचाळीस टक्के गुणांसह बी एस सी म्हणजेच भौतिकशास्त्र, रसायनशास्त्र, फिजिक्स, केमिस्ट्री म्हणजे उत्तीर्ण असणे अनिवार्य आहे. आता अर्ज करण्यासाठीच्या आवश्यक अटी पाहूया. वयाची अट: एक जानेवारी दोन हजार चोवीस पर्यंत तुमचे वय अठरा ते तेहतीस वर्षांच्या दरम्यान असणे आवश्यक आहे. आरक्षण: एस सी, एस टी प्रवर्गातील उमेदवारांना पाच वर्षांची तर ओबीसी प्रवर्गातील उमेदवारांना तीन वर्षांच्या वयोमर्यादित सूट मिळेल. नोकरीचे ठिकाण: निवड झालेल्या उमेदवाराला संपूर्ण भारतात कुठेही नोकरी मिळू शकते. परीक्षा शुल्क: सामान्य, ओबीसी आणि ई डब्ल्यू एस प्रवर्गासाठी अर्ज शुल्क पाचशे रुपये आहे, तर एस सी, एस टी, माजी सैनिक, ट्रान्सजेंडर आणि महिला उमेदवारांसाठी हे शुल्क दोनशे पन्नास रुपये आहे. अर्ज करण्याची प्रक्रिया आणि शेवटची तारीख. तर मित्रांनो, अर्ज करण्याची पद्धत ऑनलाईन आहे. सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे शेवटची तारीख. ऑनलाईन अर्ज करण्याची शेवटची तारीख आहे दहा डिसेंबर दोन हजार पंचवीस. तुमच्याकडे फार कमी वेळ शिल्लक आहे, त्यामुळे आत्ताच तयारीला लागा. या भरतीबद्दल अधिक माहिती तुम्ही आर आर बीच्या website H T T P S colon double slash R R B apply dot G O V dot in ला भेट द्या आणि अर्जाची थेट लिंक तुम्हाला खालील डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मिळेल. तिथे जाऊन संपूर्ण सूचना काळजीपूर्वक वाचा आणि लवकरात लवकर अर्ज करा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, तुमच्या मित्रांना शेअर करा आणि सरकारी नोकरीच्या अशाच महत्त्वाच्या अपडेटसाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. ऑल the best. Jai Hind, Jai Maharashtra.